श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. आता जी एनर्जी आपण चेक करणार आहे ते 6 तारखेची करणार आहे, जेणेकरून तुमच्या आजच्या दिवसामध्ये काय घडणार आहे, काय गोष्टी होणार आहेत याचा आपण अभ्यास आज करणार आहे किंवा भविष्यवाणी तुमची काय आज असणार आहे ते बघणार आहोत. मिथुन राशीसाठी आजचा दिवस कसा आहे हे आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यामधून निघून जाऊ दे. पूर्णपणे तुम्ही माझ्याशी कनेक्ट व्हा, जेणेकरून तुमची एनर्जी तुम्हाला फील होईल, तुम्हाला सगळं समजून जाईल की आजचा दिवस तुम्हाला कसा जाणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मिथुन राशीसाठी येणारा आजचा दिवस जो आहे 6 तारखेचा तो कसा जाईल? 6 तारखेचा जो दिवस आहे तो कसा जाईल? ओके, आजचा दिवस जो आहे तुमच्यासाठी काहीतरी आशावादी असताना दिसत आहे. काहीतरी स्वप्न आहे तुमचं कंप्लीट होत नाहीये, त्याचा विचार तुम्हाला सतत सतावत आहे, जेणेकरून लवकरात लवकर ती गोष्ट कंप्लीट व्हावी आणि तुम्ही कुठेतरी सेटल व्हावं. आयुष्यामध्ये एक जस्टिस हवा आहे तुम्हाला, एक नवीन जॉबसाठी किंवा करिअरसाठी तुम्हाला एक जस्टिस हवा आहे, जेणेकरून आयुष्य कुठेतरी सेटल होईल. लव्ह रिलेशनचं बघायला गेलं तर कोणतरी प्रपोज तुमच्याकडे यावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही कुणाला तर प्रपोज करणार असाल तर ते सुद्धा आजच्या दिवसामध्ये होताना दिसत आहे. पण दिवसाची सुरुवात आणि संध्याकाळची रात्र या कालावधीमध्ये जर बघायला गेलं तर थोडीशी विटनेससुद्धा दिसत आहे. एक एकांत हवा आहे किंवा तुम्ही एकटे पडलेला आहात, अशा काही गोष्टी तुम्हाला सतावताना दिसत आहेत. त्याचीसुद्धा एनर्जी तुम्हाला त्रास देत आहे. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होताना दिसत आहेत. आज दिवसभरामध्ये थोडंसं नर्वस आहे, पण पैशा रिलेटेड आहे तर ते तुमचं काम आज चांगलं आहे. पैशा रिलेटेड किंवा पैसे येण्याची किंवा धन येण्याची जे आजचा दिवस आहे तो चांगला आहे, ग्रोथ करण्यासाठी आहे. पण थोडंसं तब्येत कुठेतरी विटनेस राहील. तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी शुभ दिवस आजचा तुम्हाला सांगायचा आहे तरी 4 तारीख शुभ आहे तुमच्यासाठी आणि 3 तारीख जी आहे ती अशुभ आहे. कवड्यांवरती बघूयात आपण काय गायडन्स आहे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई जाणायच्या नावानं चांगलं, रेणुकाच्या नावानं चांगलं. 1 2 3 4 5 10 11 12 13 14 15. मगाशी पण 15, आज पण 15चंच म्हणजे हे आलेलं आहे, कवड्या सुटलेल्या आहेत. 15 आणि 6च्या आहेत. 6चा म्हणजे 6चा प्रहर तुमच्यासाठी थोडासा कुठंतरी डिस्टर्ब होताना दिसत आहे 6च्या काळामध्ये, म्हणजे संध्याकाळी 6च्या वेळेला काही गोष्टी आहेत ते शुभ करायचे नाही आहे. देवाला धूपदीप करणे ह्यामध्ये तो वेळ घालवायचा आहे 6 ते 6:30 या वेळामध्ये. बाकीचं काही नाही आहे, सगळा उजवा कौल आहे. काही म्हणजे जास्त कामामध्ये धावपळ इकडे तिकडे करायचे नाही आहे. शांततेत मन शांत ठेवायचं आहे. वादविवाद होईल असं काही करायचं नाही आहे तुम्हाला.
श्रीकृष्ण काय सांगताना दिसत आहेत बघूया. सरस्वतीचा वास आहे, मोठ्या निर्णयाची वेळ आलेली आहे. आज कोणताही निर्णय तुम्ही घेऊ शकता, जर की त्याचा निर्णय यस असेल, पॉझिटिव्ह असेल. शक्यतो 6च्या काळामध्ये संध्याकाळी करायचा नाही आहे, दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तो निर्णय घेऊ शकता. निर्णय घेण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी शुभ आहे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा, लाईक करा, जेणेकरून आपल्याकडे जे मी व्हिडिओ पोस्ट करत असते ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येऊन जातील. आणि ज्यांना गरज आहे त्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यात काहीतरी सकारात्मक गोष्टी घडतील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.